हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी बडोगे अण्णा. हा आहे व्हिवोचा मोबाईल. रात्री मला हा आढळून आला. हे सांगतील बघा, ज्यांचा मोबाईल आहे ते सांगतील कसा पडला ते. सांगा भाऊ.
नमस्कार सर्व मित्रांनो. रात्री माझा मोबाईल डोणगाव रोडवरती चुकून पडला माझ्याकडून आणि तो माझा सुयोग चांगला की तो बडोगे सरांना सापडला. एक दोन तासानंतर मी भरपूर ट्राय केले, परंतु माझा मोबाईल स्विच ऑफ होता. नंतर ज्यावेळेस सरांनी तो ओपन केला, म्हणजे स्विच ऑफ होता तो, सरांनी चार्जिंग केला आणि तो स्विच ऑन केला. नंतर मला मेसेज पडले. मी लगेच त्याच्यावरती फोन केला रात्री जवळपास 11:30च्या आसपास. सरांनी सांगितलं की मी बडोगे सर बोलतो आणि तुमचा मोबाईल एकदम सेफ आहे, माझ्याकडे सुरक्षित आहे, तुम्ही कुठलीही काळजी करू नका. नंतर सरांसोबत माझा कॉन्टॅक्ट झाला आणि जस्ट आता आलो, सरांनी माझा मोबाईल सुखरूप माझ्याकडे दिला. सरांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you. हा अशा पद्धतीने मी कीर्तनाहून येत असताना मला आढळून आला, रस्त्यावर पडलेला होता. त्याच्यावरून अनेक गाड्या पण गेल्या. स्विच ऑफ होता. त्याला चार्जिंगला लावल्यानंतर त्याला चालू व्हायला जवळपास अर्धा तास लागला. त्यांचा मोबाईल मी त्यांच्या स्वाधीन करत आहे. त्याच्यावर पासवर्ड टाका, पासवर्ड टाका. ओपन झालेला आहे. हा त्यांचाच मोबाईल आहे. ओके, नंबर काय आहे त्याच्यात? Okay okay.